कामोठे परिसरातील शिक्षणाची भूक भागवण्याचे काम हे संकुल करत आहे, असे गौरवोद्गार पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सुषमा पाटील विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनावेळी केले. तर माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत स्वतःला व्यक्त करता यायला पाहिजे, स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करता आले तरच आयुष्याच्या पुढच्या प्रत्येक पायरीवर आपण यशस्वी होऊ शकतो, त्यासाठी आपल्या मुलांना आपण प्रेरित केले पाहिजे, असा मोलाचा सल्ला दिला. कामोठेमधील सुषमा पाटील विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन अर्थात बारावा कामोठे कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात शनिवारी संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. दरवर्षी हा महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होतो. त्यानुसार यंदाही भव्य दिव्य असा सोहळा विद्यालयाच्या मैदानात झाला. या सोहळ्याला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर तसेच पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक तथा माजी नगरसेवक दिलीप पाटील, भाजपचे कामोठे शहर अध्यक्ष रवी जोशी, माजी नगरसेवक विकास खरत, माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, भाऊ भगत, दामोदर चव्हाण, रवी गोवारी, युवा मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव, मंदार मुंबईकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी वीस वर्ष संस्थेच्या वाटचालीला पूर्ण होत आहे त्याबद्दल मी दिलीप पाटीलजी, प्रकाश पाटीलजी आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि कामोठ्यामध्ये या शाळेच्या माध्यमातून आणि आता महाविद्यालयाच्या माध्यमातून शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण जे भगीरथ प्रयत्न करताय त्याबद्दल मी पुन्हा एकदा या सुषमा पाटील संकुलाचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला सर्वांना या कामोठा वासियांच्या वतीनं पनवेलकर सर तुमच्या सर्व टीमला मी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर कामोठा आणि या सगळ्या परिसराची शिक्षणाची भूक भागवण्याचं काम हे संकुल एका अर्थानं करत आहे. आपल्या समोर हे आदिवासी विद्यार्थी बसलेले आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या वयाचे आदिवासी विद्यार्थी ते ग्रॅज्युएशन पर्यंत ही सारी आदिवासी मंड-, विद्यार्थी मंडळी ती आज आपल्या इथे आलेली आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं पाहिजे. इतक्या बालवयामध्ये शिक्षणाच्या ओढीनं यांच्या आईवडिलांनी आज यांना इथं पाठवलंय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही सर्वजण जितके आग्रही आहात तितकेच त्यांचे पालक आग्रही आहेत. ही आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक अतिशय आनंदाची आणि तितकीच अभिमानाची अशी बाब आहे. कारण आपल्याला ठाऊक आहे, आजची तारीख आहे चार जानेवारी, कालची तारीख होती तीन जानेवारी, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. आणि सावित्रीबाई फुले यांचं आपल्या मुलींच्या शिक्षणासाठीचं योगदान आपला देश विसरू शकत नाही, एका अर्थानं जग विसरू शकणार नाही, असं योगदान सावित्रीबाई फुले यांनी समाजासाठी दिलं. आज इथं अवतीभोवती आमच्या महिला शिक्षिका दिसत आहेत, मागे महिला पालक आलेल्या दिसत आहेत, महिला आमच्या लोकप्रतिनिधी आहेत, आमच्या सहकारी आहेत आणि या सगळ्यांना आज स्वतःच्या पायावर उभं राहण्याची प्रेरणा जर कोणामुळे मिळाली असेल तर त्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मिळाली. काल राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सावित्रीबाईंच्या जन्मगावी नायगावला गेले आणि त्यांनी उल्लेख केला, वर्णन केलं सावित्रीबाईंचं की त्या खऱ्या अर्थानं युगप्रवर्तक होत्या. युगप्रवर्तकचा अर्थ काय? एक नवं युग सावित्रीबाईंच्यामुळे या समाजामध्ये सुरू झालं की ज्याच्यामुळे स्त्रिया या समाजामध्ये आज मानानं सन्मानानं जगतायत आणि त्यामुळे आज आदिवासी समाजातल्या मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा पुढाकार घेतला जातोय, शासन त्याच्यासाठी पुढाकार घेत आहे. आपल्याला खरंच याबद्दल शासनाचं मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली मुलींना समाजामध्ये मानाचं, सन्मानाचं, प्रतिष्ठेचं स्थान मिळालं पाहिजे यासाठी अनेक पावलं उचलली जात आहेत. मला आनंद आहे दिलीप पाटील साहेब की तुमच्या नेतृत्वाखाली, पनवेलकर सर तुमच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण टीम याच ताकदीनं या आपल्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन शिक्षणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे पायंडे पसरत चाललेले आहेत. मला परेश ठाकूर सांगत होते की कार्यक्रम तुमचा कसा वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण बनत चालला आहे. मी कार्यक्रमाला आत येत असताना गेटपासून आतपर्यंत विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये जी उत्सुकता आजच्या कार्यक्रमाच्या बद्दल आहे त्या उत्सुकतेमुळं निश्चितपणानं आपल्या कॉलेजच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांच्या विषयी समाजामध्ये असलेला मान, प्रतिष्ठा ही निश्चितपणानं जाणवते. दिलीप पाटीलजी हे फक्त शाळेच्या माध्यमातूनच नाही तर शाळेच्या पलीकडे जाऊन आपल्या परिसरातल्या लोकांना समाज समाजाला कशी मदत करता येईल याचा प्रयत्न ते सातत्यानं करत असतात. आपल्या सहकाऱ्यांना येणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करतात. या परिसरामधल्या नागरिकांना त्यांचं जीवन सुखकर व्हावं यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्याला आता ही संस्था सुद्धा तितक्याच ताकदीनं जोर देते. त्याचा माझ्यासारख्या एक लोकप्रतिनिधीला मनापासून अभिमान आहे. आपण उल्लेख केला मगाशी सरांनी की चौथ्यांदा मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू शकलो तर त्याच्यामध्ये दिलीप पाटीलजी आणि आमच्या मंचावर बसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मेहनतीचाही आणि त्यांच्या समाजामध्ये असलेल्या मान सन्मान प्रतिष्ठेचाही तितकाच मोठा हातभार आहे. आणि त्यामुळे मी निश्चितपणानं पुन्हा एकदा दिलीप पाटीलजी आपल्या मनापासून अभिनंदन करतो.
या सुषमा पाटील विद्यालयाचा या इथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हा चालू आहे. या शाळेचं मी वैशिष्ट्य बघितलेलं आहे की या शाळेचा जो सांस्कृतिक कार्यक्रम असतो अतिशय भव्य दिव्य असा असतो आणि फार कमी शाळांमध्ये एवढा मोठा भव्यपणा हा दिसून येतो. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना मी नुकताच सांगत होतो की सध्याच्या काळामध्ये रंगमंचावरचा ट्रेंड आहे की या इथे इंटरॅक्टिव्ह अशा स्वरूपाचे असे आता कार्यक्रम व्हायला लागलेले आहेत. आत्ताशी सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो सांगेन की आपण इतर ठिकाणी पण बघाल, या शाळेमध्ये जे कार्यक्रम असतात ते जितके इंटरॅक्टिव्ह स्वरूपाचे असतात त्यांना हा व्यासपीठ हा कमी पडतो आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम पाहणं ही एक मोठी पर्वणी असते. या कार्यक्रमाला मला पाहायला मला यायला भेटत आहे हे खरोखर मी माझं भाग्य समजेन. एवढं मला या कार्यक्रमाला यायला आवडतं. खरोखर छान स्वरूपाचे, चांगल्या स्वरूपाचे असे कार्यक्रम होत असतात. आपण सर्व पालकवर्ग आज या इथे मुलांसाठी वेळ काढून आपण आलेले आहात, अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज मुलांकडे लक्ष दिलं जात नाही, असं समजलं जातं की मुलं अभ्यास करतील, परंतु आपण पालकवर्ग या इथे आपल्या मुलांसाठी वेळ देत आहात, वेळ काढत आहात, खरोखर अत्यंत महत्त्वाचा असं आहे. याच्या बरोबरीनेच आपली मुलं ही विविध स्पर्धांमध्ये भाग घेतील आणि ते स्वतःला कशा प्रकारे तिथे एक्सप्रेस करतात हे शिकतील, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आपल्याला सांगेन की चार ते पाच महिन्यापूर्वी या इथे मी आपल्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतली. कोशिश फाउंडेशनच्या माध्यमातून आठ ते दहा शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आले. या या स्पर्धेमध्ये प्रत्येक मुलाला त्याच्या वर्गात जाऊन स्पर्धा घ्यायला लावली आणि तेथे जाऊन त्या मुलांना बोलायला सांगितलं. हे यासाठीच, कारण आपल्याला स्वतःला कशा प्रकारे व्यक्त करायचं आहे हे शिकलं गेलं पाहिजे. जर स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त केलं गेलं नाही तर आई मुलाकडे लक्ष देत नाही, बाप पोराकडे लक्ष देत नाही, शिक्षक मुलांकडे लक्ष येत नाही, पोलीस स्टेशनमध्ये त्याचं ऐकलं जात नाही आणि जगामध्ये कोणी विचारत नाही. जर स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करता येत असेल तरच तो आयुष्याच्या पुढच्या प्रत्येक पायरीवरती तो यशस्वी होऊ शकतो. त्यासाठी आपल्या मुलांना आपण यासाठी प्रेरित करा. आपल्या सर्व या सर्व इथे असलेल्या विद्यार्थ्यांना, मुलांना सुद्धा मी सांगेन, आपण जास्तीत जास्त स्पर्धांमध्ये भाग घ्यायला पाहिजे. एक जमाना होता की आपण बोलायचो की हसतील त्याचे दात दिसतील. आज तसं नाहीये. आज महत्व याला आहे, हसा, दात दिसले तर चालतील, पण आपलं अस्तित्व दिसणं आवश्यक आहे, नाहीतर आपण मागं कुठेतरी फेकलं जाऊ. आणि त्यासाठी आपण जास्तीत जास्त स्पर्धांमध्ये आपण सहभाग घ्यायला हवा. स्वतःला त्याच्या आपल्या स्वतःचा विकास करण्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करायला हवा, हे आपल्याला सांगेल. ही शाळा ही अशी एकमेव शाळा आहे, या इथं असलेलं सर्व शिक्षक भेटलेले आहेत. या सर्व शिक्षकांचा म्होरक्या म्हणजे मंदार पनवेलकर सर यांची जी सध्या इच्छाशक्ती भेटलेली आहे, खरोखरच सांगता अजब अशी आहे. त्यांनी या शाळेला ज्या प्रकारे पुढे नेलेलं आहे, या शाळेचा आपण उपयोग करून घ्या. स्वतःचा आणि आपल्या मित्रांचा आपण जास्तीत जास्त विकास होईल यासाठी आपण या संधीचा फायदा करून घ्या, एवढंच आपल्याला सांगेन. आणि या इथे मी शाळा कमिटीला आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा आपल्या शैक्षणिक भविष्यासाठी आपल्याला इथं शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
नक्कीच शिक्षण हा महत्त्वाचा आहे, त्याच्यापेक्षा कला आणि क्रीडा हेही महत्त्वाचे आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे ब्रीद भूमिका वाटणारे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला प्रेरणा दिली. याच्या व्यतिरिक्त जर आपण शिकता शिकता क्रीडा, सांस्कृतिक याच्यातही आपलं नाव कसं करू शकतो हे एक मोठे उदाहरण आहेत आपल्यासमोर, की जेणेकरून आपण तेंडुलकरचा विषय घेतला तर स्पोर्ट्समध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी पदार्पण केला मुंबई टीममध्ये, तर आज भारतरत्न झाला. त्याच पद्धतीत आपल्या गाणे सम्राट लता दिदी या वयाच्या तेरा वर्षी गाणे सम्राट झाल्या, भारतरत्न झालं. मेरी क्रॉन ज्या एक दोन मुलांच्या आई होऊन सुद्धा आपल्याला भारताला बरेच मेडल मिळवून दिले. म्हणजे शिक्षणाच्या बरोबर आपण स्पोर्ट्समध्येही नाव करू शकतो. हा उच्च उदाहरण म्हणजेच कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. संस्कृती जपली पाहिजे, कला आणि क्रीडामध्ये वाव भेटला पाहिजे. ही आपली महाराष्ट्राची भूमी आहे. या महाराष्ट्रात अनेक प्रकारचे संत, वेगवेगळे प्रकारचे स्पोर्ट्स असे अनेक हे होऊन आपले नाव करता येतो. पण याच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर आपण जगताना आपली जगण्याची पहिलं शैली काय आहे, आपण आपल्या शिक्षणा क्षेत्रात प्रवाह करता वेळी जगण्याची शैलीही शिकलं पाहिजे की आपण कसं जगलं पाहिजे. वकील होणं, डॉक्टर होणं स्वाभाविक आहे, पण जीवनात एक चांगला माणूस कसा होईल घडेल याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. आत्ताच आमदार साहेबांनी बरंच काय सांगितलं, पण आमदार साहेबांबद्दल एक सांगतो मी, चार वेळा आमदार झाले, पण आज कोणत्याही प्रकारचा दाग बोट लागलेला नाही आहे. वीस वर्ष प्रामाणिकपणे ठाकूर फॅमिली काम करत आहे, पण कोणत्याही भ्रष्टाचाराचा किंवा कोणताही डाग बोट लागला नाही. ह्या प्रामाणिकपणा आपल्या सर्वांमध्ये आला पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो.